नमस्कार, मी doctor Omkar Joglekar, consultant urologist, doctor Joglekar hospital, Shirwal. आज मी आपणाशी बिनाईन एनलार्जमेंट ऑफ प्रोस्टेट म्हणजेच प्रोस्टेट ग्रंथीची वयोमानानुसार होणारी वाढ याच्याबद्दल चर्चा करणार आहे. प्रोस्टेट ही ग्रंथी पुरुषांमध्ये असून ती लघवीची पिशवी म्हणजेच युरिनरी ब्लॅडरच्या तोंडाशी असते. हिचं काम धातू बनवण्यामध्ये मदत करणं हे असतं. वयोमानानुसार ही ग्रंथी वाढते आणि लघवीच्या मार्गामध्ये अडथळा निर्माण करते. त्यामुळे लघवीच्या विविध समस्या निर्माण होतात, जसे की लघवीला वारंवार जावे लागणे, लघवी पुरेशी न होणे, लघवी कपड्यात होणे, लघवीसाठी रात्री उठावे लागणे, लघवीला जाऊन आल्यानंतर सुद्धा पु पुरेशी लघवी न झाल्याची भावना निर्माण होणे, सारखे सारखे लघवीला जावे लागणे, या सर्व समस्यांना पुरुषांना तोंड द्यावे लागतं. या प्रोस्टेट ग्रंथीसाठी सोनोग्राफी, लघवीची तपासणी म्हणजेच युरिन रुटीन आणि रक्तातली पी एस ए नावाची रक्त तपासणी तपासणींची आवश्यकता असते. या तपासणीनंतर सुरुवातीला काही दिवस गोळ्यांनी उपचार पद्धती आपण देऊ शकतो. जर पेशंटला, रुग्णाला गोळ्या घेऊन बरे वाटायला लागले तर कायमस्वरूपीसुद्धा गोळ्यांवर पेशंटला बरे करता येते. पण जर गोळ्यांनी पुरेसा फायदा होत नसेल किंवा लघवीतनं रक्त पडणे, लघवीला वारंवार इन्फेक्शन होणे, लघवीच्या मार्गामध्ये खडे तयार होणे, किडन्यांवर या सगळ्या तुंबलेल्या लघवीचा इफेक्ट होऊन किडन्यांना खराबी येणे, या गोष्टी जर व्हाव्या लागल्या तर तातडीने ऑपरेशन करण्याची गरज भासू शकते. या तातडीने ऑपरेशन करण्यामध्ये किंवा ल प्रोस्टेट ग्रंथीला जर गोळ्यांनी फायदा होत नसेल तर इलेक्टिव्ह म्हणजेच निर्णय घेऊन ऑपरेशन करण्यासाठी नवीन नवीन पद्धती उपलब्ध आहेत. पूर्वीच्या काळी टाक्याचं ऑपरेशन करून ही प्रोस्टेट ग्रंथी काढली जायची, पण आता बिना टाक्याचं ऑपरेशन करून लेझरद्वारे ही प्रोस्टेट ग्रंथी काढली जाते. या प्रोस्टेट ग्रंथीच्या ऑपरेशनमध्ये पेशंटला टाक्याच्या ऑपरेशनला सामोरे जावे लागत नाही. ऑपरेशननंतर एक दिवसामध्ये पेशंटला घरी पाठवता येते. कुठल्याही स्वरूपाचा त्रास होत नाही. पेशंट दुसऱ्या दिवशी चालायला फिरायला लागू शकतो आणि लघवीच्या नळीसकट घरी पाठवून थोडे दिवसांनी नळी काढायला बोलवले जाते. ही अत्याधुनिक उपचार पद्धतीच म्हणजे लेझरद्वारे प्रोस्टेटचं ऑपरेशन तसेच bipolar T U R P म्हणजे बायपोलर ह्या इलेक्ट्रोकॉटरी पद्धतीने प्रोस्टेटचं ऑपरेशन ह्या सर्व advance technology doctor Joglekar hospital Shirwal येथे उपलब्ध आहेत. धन्यवाद.